माणगाव तालुक्यातील कुंभेजवळच्या चन्नाट परिसरात उत्साही ब्लॉगर आणि पर्यटकांच्या वावरामुळे पशुपक्ष्यांचे हाल होताना दिसत आहेत. अत्यंत धोकादायक अशा येथील कुंडामध्ये पोहण्यासाठी हे पर्यटक येत असतात. परिणामी स्वतःचा तर जीव धोक्यात घालतातच, वन्यजीवांचेही पाण्याविना हाल होतात. सिक्रेट पॉइंटच्या वेडापायी उन्हाळ्यात या परिसरात येणाऱ्या पर्यटकांनी टाळावं असं आवाहन स्थानिक तरुणांनी केलंय. तर स्थानिक प्रशासनानंही याकडे लक्ष द्यावं अशी मागणी अभ्यासक शंतनू कुवेसकर यांनी केली आहे. पुणे आणि मुंबईसारख्या शहरातील काही पर्यटन करणाऱ्या समूहांनी परिसराची पूर्ण माहिती नसताना धोके पत्करून विनापरवाना या भागात टूर्स म्हणजे सहली चालू केल्या आहेत. समाज माध्यमांवरून रील सोबत त्याच्या जाहिराती देण्यात येतात. लाखो व्ह्यूज मिळून समाज माध्यमांवरून रील व्हायरल होत असल्या कारणानं जीवाची पर्वा न करता पुन्हा एकदा हा धोकादायक प्रकार सुरू झालाय. एखादा पर्यटकाचा पुन्हा एकदा जीव जाण्यापूर्वीच तातडीनं याला आवर घालणं आवश्यक आहे. सध्याच्या परिस्थितीत सगळीकडे आजूबाजूला वणवे लागत आहेत. उष्णतेत प्रचंड वाढ झाली आहे. अशा वेळी उन्हातानातून वन्यजीव या कुंडामध्येच पाणी पिण्यासाठी येत असतो. मात्र आता प्राणी आणि पक्ष्यांचे अधिवासात पर्यटकांचा दिवसभर राबता राहिल्यामुळे वन्य प्राण्यांचा उपद्रव होतो. पाण्याविना त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांच्यासह स्थानिक तरुणांनी पर्यटकांना या परिसरात न जाण्याचं आवाहन केलंय. माणगाव तालुक्यातील कुंभे चन्नाट परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. पर्यटकांना या परिसराची भुरळ पडावी असाच हा परिसर आहे. त्यामुळे स्थानिक देखील सप्टेंबर ते डिसेंबर महिन्यापर्यंत इथे पर्यटन करतात. बाकीच्या दिवसांमध्ये सदरचा परिसर वन्य प्राणी आणि पक्ष्यांसाठी राखलेला असतो. चन्नाट गावचे युवक अनिकेत कुळे, बाबू माणगावकर, दीपेश थोरे, रोहित भोसले, अमर थोरे, विपुल भोसले, सुनील दिवळे आणि करंबेली ग्रामपंचायत उपसरपंच मनोहर धाडवे यासाठी प्रयत्न करत असतात. वनसंपदेला आणि वन्य प्राणी पक्ष्यांना कोणत्याही प्रकारे धोका निर्माण करू देणार नाही असं चन्नाटच्या युवकांनी सांगितलंय. पावसात आणि पावसाळ्यानंतर चार महिन्यात सर्वत्र मुबलक पाणी पुरवठा असलेल्या परिस्थितीत सप्टेंबर ते डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही इथे शाश्वत पर्यटन करवतो, परंतु पर्यटकांना आता उन्हाळ्यात येऊ नये असं आवाहन त्यांनी केलंय. पशुपक्ष्यांसाठी धोका. डिसेंबर महिन्यापासून सर्वत्र पाणी आटून फक्त या कुंडामध्येच पाणी शिल्लक राहतं. येथील वनपरिसरातील प्राणी आणि पक्ष्यांसाठी हे कुंडच एकमेव जीवनदायी पाण्याचे स्रोत आहेत. प्रचंड जंगल परिसरात प्राणी आणि पक्षी आपली तहान इथे भागवत असतात, परंतु पर्यटकांचा वावर सुरू झाल्यामुळे प्राणी आणि पक्ष्यांसाठी मोठा धोका निर्माण झालाय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.